ही समोर दिसणारी डोंगररांग ही नाशिक जिल्ह्याची आहे. नाशिक जिल्हा हा स्वराज्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा होता आणि इथून जेव्हा जेव्हा आपण येऊ तेव्हा एक अलगच अनुभव आपल्याला अनुभवायला मिळेल. खरंच खूप सुंदर असे दृश्य आपल्याला बघायला मिळतात. आज आपण एक अद्भुत आध्यात्मिक अनुभव घेण्यासाठी चाललो आहोत. सप्तशृंगी देवी मंदिर, जे महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यात वणी गावात स्थित आहे आणि हा सुंदर असा वणीचा घाट आपण इथे पाहू शकताय. या मंदिराला शक्तिपीठ म्हणून खूप महत्त्व आहे आणि इथे येणारा प्रत्येक भक्त एक वेगळाच अनुभव घेतो. चला तर मग आपली यात्रा सुरू करूया. नाशिकला वणीच्या दिशेने जाताना हा सुंदर असा घाट लागतोय आणि आपली गाडी आता या घाटांमधून चाललेली आहे. सुंदर असे दृश्य पार करत करत आता आपण नाशिक सप्तशृंगी देवीच्या मंदिराकडे चाललेलो आहोत आणि खूप उंचावरती हा असा मंदिर स्थित आहे. तर चला आपण पाहूया पुढचे दृश्य काय असतील. या नागमोडी वळणांमधून जेव्हा गाडी येते तेव्हा खरंच खूप चांगला अनुभव येतो. आता आपण इथे पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, सप्तशृंगी देवीचे मंदिर सुमारे 4650 फूट उंच असलेल्या डोंगरावर स्थित आहे. या डोंगराला सप्तशृंग असं म्हणतात, कारण इथे 7 डोंगर एकत्र येतात आणि म्हणूनच देवीला सप्तशृंगी असं नाव दिलं आहे. या मंदिराची यात्रा थोडी थकवणारी असली तरी आध्यात्मिकदृष्ट्या ती अत्यंत फलदायी असते. तर चला तर आता आपण या सप्तशृंगी देवीच्या मंदिराकडे जायला निघालेलो आहोत. पण आमची ईश्वरी जरा भूक लागल्यामुळं आता आम्ही जरा हॉटेलमध्ये आलेलो आणि आता इथून आता सध्या आम्ही निघालेलो आहोत जाण्यासाठी. पण आता आम्ही रोपवेचा मार्ग धरत आहोत, कारण की देवीचं मंदिर खूप उंच आहे आणि संध्याकाळ झालेली आहे. तर ईश्वरीला घेऊन आम्हाला चालत जाताना कठीण जाईल, त्याच्यामुळं आम्ही गपचूप रोपवेचा मार्ग धरला. 120 एकाचे 120 रुपये होतात, 240 रुपये दोघांचे होतात जाऊन येऊन. थोडंसं करेक्शन होतं, ते तुम्ही करून घ्या. आणि हा सप्तशृंगी देवीच्या मंदिराकडे जाण्यासाठी रोपवेसाठी हा तिकीट घर आहे. इथं जाऊन तुम्ही तिकीट घेऊ शकता आणि आतमध्ये जाऊ शकता. तर ही आम्ही तिकडे घेतलेली आहेत आणि तर आता आम्ही आतमध्ये जाण्यासाठी निघालेलो आहोत. रोपवेच्या दिशेने आता आम्ही जात आहोत. पण इथं तुम्ही बघू शकता एकदम एअरपोर्ट टाईप माहोल झालेला आहे, एकदम मॉल टाईप माहोल झालेला आहे. आणि इथं जेव्हा तुम्ही रोपवेकडे जाताय तर हा अनुभव तुम्हाला अनुभवायला नक्कीच मिळेल. तर चला आता आपण जाऊया रोपवेकडे. तर एकदम छोट्या छोट्या रांगा लागतात, जास्त रांग नाही लागत आहे. आणि खूप 2-3 रोपवे चालू असतात, 2 रोपवे चालू असतात, त्याच्यामुळं जास्त गर्दी नसते. तर आता आपण आतमध्ये आलेलोच आहोत. इथं तुम्हाला दाखवतो मी रोपवेचं स्टेशन कसं आहे तो. हे असे दोन दिशेने रोपवे जाऊन येऊन असतात. 3 आहेत बहुतेक रोपवे इथं, मी काही जास्त असं मोजलं नाही. तर आता आपण रोपवेमध्ये बसूया आणि चला आता आपण जाऊया. पण जी मजा पायऱ्यांवरून जाण्याची आहे ती अलगच आहे. मंदिराच्या पायऱ्या चढत असताना असं वाटतं की प्रत्येक पाऊल आध्यात्मिक उंचीवर नेत आहे. आणि विचार करा, ह्या चढाईत आपण सप्तशृंगी देवीच्या आशीर्वादाचा फळ जवळ घेतो आहे, आशीर्वादाच्या जवळ पोहोचतो आहे. आम्ही रोपवेनेच पुढे जात आहोत सध्या. आम्हाला एवढं काय जमलं नाही पायऱ्यांवरून जाण्यासाठी, पण रोपवेचा आनंद घेत घेत आता आम्ही पुढं जात आहोत. आता आपल्याला देवीच्या दर्शनासाठी प्रवेश मिळाला आहे. तर आता रांगेत आम्ही सध्या उभे आहोत. सप्तशृंगी देवीच्या मूर्तीच्या 8 हातांचं तेजस्वी दर्शन घेणं ही एक अविस्मरणीय अनुभूती आहे. तिच्या हातात विविध शस्त्रास्त्रे आहेत आणि ती महिषासुर मर्दिनी म्हणून प्रसिद्ध आहे. तुम्ही बघू शकता देवीची सुंदर अशी मूर्त तुम्हाला इथे दिसत असेल. मंदिरात खूप शांततेचं वातावरण आहे आणि इथे येणारे प्रत्येक भक्त त्यांच्या मनातील शांती आणि समाधान अनुभवतात. हे एक अत्यंत पवित्र स्थान आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे. थोडीशी इथे गर्दी असते. तर आता आम्ही दर्शन इथे घेतलेलं आहे. सप्तशृंगी मातेचं दर्शन घेऊन आता आम्ही निघूच. पण निघतानाही इथे असणारी माकडं वगैरे आपण बघू शकताय. इथं खूप सारी माकडं रांगेत उभे असताना येतात, पण ते काही करत नाही, फक्त त्यांना खायला दिला, खाण्यासाठीच येतात ती. आणि खूप सारे भाविक त्यांना खायलासुद्धा देतात.
हॅलो गाईज, आता आम्ही सप्तशृंगी मातेचं दर्शन तर घेतलेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत पुन्हा रोपवेच्या दिशेने. चला बघूया कसं काय ते.
मित्रांनो, आजचा अनुभव आपल्याला मानसिक शांतता आणि आध्यात्मिक उंचीवर नेऊन ठेवेल. सप्तशृंगी देवीचा आशीर्वाद आपल्याला जीवनात सदा असो. या प्रकारे ही सुंदर यात्रा संपवताना मला आशा आहे की तुम्हाला या ब्लॉगचा अनुभव आवडला असेल. जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करा आणि तसेच या यात्रा आणि या मंदिराची माहिती तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. पुढील ब्लॉगमध्ये लवकरच भेटूया. जय माता दी. तर आता आपण इथून पुढं रिटर्नमध्ये आलेलो आहोत. तर हा एक मार्केट आहे, तर तुम्ही मार्केट बघू शकताय. जो मी मगाशी रोपवे स्टेशन बोललेलो तोच हा मार्केट आहे. आणि तुम्ही इथं बघा किती सुंदर सुंदर अशा मूर्ती इथं लावलेल्या आहेत. आणि खरंच या मूर्ती बघून आपल्याला असं वाटतं की कोणती घेऊन कोणती नको. आणि इथं खूप सारे प्रसादाचे स्टॉलसुद्धा आहेत. मी तर फ्रीमध्ये भरपूर सारे प्रसाद खाल्लेला आहे. इथं खूप साऱ्या सुंदर सुंदर मूर्ती तुम्ही बघू शकताय. तर आता आम्ही त्या रोपवे स्टेशनमधून बाहेर आलो आहे आणि हा सुंदर असा डोंगराचा नजारा इथं अनुभवायला मिळतो आहे आपल्याला. इथे ईश्वरी पण बघू शकताय. आता थोडंसं आम्ही फोटोशूट करतो आहे आणि फोटोशूट करून झाल्यानंतर आता आमचा नेक्स्ट स्टेशन असेल शिर्डी, साईबाबांची शिर्डी. आणि शिर्डीला पोहोचण्यासाठी आता आम्ही इथून लवकरच निघू. आणि आता आम्ही इथून गाडीत बसलेलो आहोत आणि या सुंदर अशा डोंगर रांगांमधून प्रवास करत करत आता आम्ही शिर्डीच्या दिशेने निघालेलो आहोत. तर गाईज, व्हिडिओ खरंच आवडली असेल तर सबस्क्राईब करा. हा आमचा फोटोशूट आता सध्या झालेला आहे. तर या प्रवासाच्या आठवणी आम्ही इथं जपून ठेवण्यासाठी हे आम्ही फोटोशूट केलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. प्रत्येक प्रवासाच्या दरम्यान आम्ही फोटोशूट करतो, फोटो काढतो, व्हिडिओ काढतो. कारण की आपल्या मोबाईलमध्ये किती मेमरी सेव्ह राहिली तरी काही ना काही कारणास्तव काही वर्षांनी ती मेमरी डिलीट होऊन जाते. आपल्या आठवणी तशाच निघून जातात. कारण की आपल्याला आता काहीच वाटत नाही, हे फोटो नॉर्मल वाटतात, पण काही येणाऱ्या काळामध्ये हे फोटो आपल्याला बघून खूप सारा आनंद मिळेल. कारण की ते दिवस हे दिवस पुन्हा येत नाहीत, हा वय हे पुन्हा येत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक आठवणी जपून ठेवण्यासाठी आम्ही कायम व्लॉग यूट्यूबचा सहारा घेतला. आपण किती मोबाईल जपून ठेवला तरीसुद्धा काही वर्षांनी बोला आपल्या मोबाईलमधल्या सगळ्या मेमरीज डिलीट होऊन जातात, काही ना काही कारणाने संपून जातात. सो तुम्ही पण ट्राय करा कधीतरी, कुठे जिथं जिथं फिरायला जाल तिथं व्लॉग बनवा, फोटो काढा, व्हिडिओ काढा, जपून ठेवा. तर काहीच व्हिडिओ आवडले असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, लाईक तर कराच पण सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता आपण वे टू शिर्डी.